आणि हा आपल्याला ऑरेंज आहे, लाईट ऑरेंज आहे ना हा?
लाईट आणि हा हा कोणता?
हा wine colour.
Wine colour.
Wine colour.
हा लाल चिंतामणी कलर. तो लाल लाल डार्क.
कलरचे पण आहेत पण त्या रिटर्न शकत या.
कलरच्या पण आहेत. 25 रुपयांनी होलसेल.
होलसेल रुपये 25ला पॅकेट असतो हा.
अच्छा,
आणि हे 20 रुपयाला असा 20 रुपये 15 रुपये म्हणजे असं होलसेल आपल्याला लहान आपला 100 रुपये 50 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे कंदील.
ओके. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओमकार मयेकर. तर आज आपण जाणार आहोत रांगोळी बघायला, जे की लोकेटेड आहे डोंबिवली ईस्ट दत्तनगर येथील. तिथे आपल्याला 22 तऱ्हेचे कलर आपल्याला बघायला भेटतात रांगोळीचे आणि सफेद धरून 23 आहेत कलर. इथे आपल्याला 20 रुपये किलो रांगोळी मिळते. होलसेल बल्कमध्ये आपण घेतलं तर अजून स्वस्त भेटते. 25 किलोची गोण आहे तिथे. आणि मेन म्हणजे ते ओनर आहेत ना, ते महिलांसाठी, गरजू महिलांसाठी रोजगार उपलब्ध करून देतात. सध्या त्यांच्याकडे पॅकेजिंगसाठी महिला उपलब्ध आहेत. तर रांगोळी पॅकेजिंगसाठी महिला आता त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर आता आपण जाऊया आणि बघूया तिथे कशी रांगोळी आहे करणार. सांगा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ शंकर देवकर.
हां,
मी राहणार आहे डोंबिवली दत्तनगर पूर्व. कंदील होलसेल दरात आम्ही सगळं रांगोळी, कंदील, पणत्या अशा सगळ्या गोष्टी आम्ही इत्यादी वस्तू आम्ही सगळ्या विकतो इकडनं. होलसेल दरात आमचा असतो. गोणी आम्ही 250 रुपये किलोने आम्ही 250ला 25 किलोची गोणी देतो आम्ही कलरची.
25 किलोची.
हां, आणि रांगोळी 20 रुपये किलो असते आमच्याकडे.
अच्छा,
कुठलाही कलर घ्या, हां, कोणताही कलर, व्हाईटपासून कुठलाही कलर घ्या, 20 रुपये किलो.
20 रुपये किलो. कोणता पण कलर, व्हाईटपासून.
आणि व्हाईटमध्ये पण 2-3 क्वालिटी आहेत आमच्याकडे.
अच्छा, क्वालिटी आहे का?
हां, जाड रांगोळी, पातळ रांगोळी, जसं त्याच्या हिशोबाने आहे.
अच्छा, मग त्याची प्राईस वेगळी आहे का?
हां, प्रत्येकाची प्राईस म्हणजे मिनिमम 20 रुपये आणि त्याच्यापेक्षा 20 रुपयापेक्षा कमी पण आहे, 15 रुपयेवाली पण आहे आमच्या, 10 रुपयेवाली पण आहे रांगोळी, व्हाईट रांगोळी असं आहे.
अच्छा, ओके. अच्छा अच्छा अच्छा, चालेल. मग आता मी रांगोळी दाखवतो.
हां, त्याची रांगोळी बघू शकता तुम्ही.
चालेल चालेल. बघा, हा ग्रीन कलर आहे.
हा.
हा कुठला लाईट ग्रीन आहे ना?
नाही, हा लाईट शेड भरपूर आहे ग्रीन मध्ये.
एक मिनिट, एक मिनिट.
हा ग्रीन शेडमध्ये. आणि हा आपल्याला ऑरेंज आहे, लाईट ऑरेंज आहे ना हा?
लाईट. हा येल्लो.
म्हणजे सगळ्या प्रकारचे शेड तुम्हाला इथे मिळेल.
येल्लो.
हा येल्लो कलर आहे, लाईट येल्लो आहे ना?
याला सेंद्रिय कलर म्हणतात.
शेंद्री कलर.
कलर.
हां, सेंद्रिय कलर. हा
अच्छा, हा
हा येल्लो, हा ब्ल्यू.
डार्क ब्लू आहे.
डार्क ब्ल्यू आहे कलर.
लेमन येलो.
हा लेमन येलो कलर.
हा लेमन येल्लो कलर.
तो डार्क ग्रीन आहे.
हा डार्क ग्रीन कलर आहे.
हा जांभळा,
हा violet colour,
orange
orange colour आहे आणि हा ग्रीन आहे,
आणि पिंक कलर.
चिंतामणी कलर ना. आणि हा
हा पिंक, डार्क पिंक.
हे जेवायचा
डार्क पिंक कलर, हा लाईट पिंक कलर आहे.
तो लाईट Light green.
हा लाईट ग्रीन कलर, पिस्ता कलर आहे.
लाईट ग्रीन दाखवला ना रे.
हा
पिस्ता कलर तो जाणार रे.
हा पिस्ता,
अरे तो पिस्ता कलर.
हा वॉलेट कलर आहे,
आणि हा कोणता?
Wine colour,
हा लाल चिंतामणी कलर. तो लाल लाल डार्क ग्रीन.
ग्रीन कलर आणि हा काळा कलर आहे.
हा ब्लॅक ब्लॅक.
आणि इथे हा वाला ब्राऊन कलर आहे ना,
तो पिंक कलर, राणी पिंक.
हा पिंक कलर, हा येलो कलर,
येलो कलर. हा
पिकॉक कलर, हा रेड कलर आहे.
ब्लॅक कलर बघितला.
हे बघा, हे आपल्याला 1 किलोचे पॅकिंगमध्ये भेटतात कलर, कुठले पण कलर 20 रुपये किलो आहे इकडे. आपल्याला गोण्या बघायला भेटतात.
दोन्ही कसे किलो आहे?
तर 280 रुपये किलोनी गोणी आपल्याला 25 किलोची बघायला भेटते इथे. पण कलर घेतला आणि यांच्याकडे आपल्याला 22 शेड्स भेटतात आणि व्हाईट धरून आपल्याला 23 भेटतात शेड्स.
मशनीमध्ये 1 किलो सेट केलेला आहे.
हां, 1 किलो
1 किलो याच्यात रांगोळी टाकली की 1 किलो बरोबर येते. इथून 1 किलो आले की इकडून पॅकिंग करून, हां, आम्ही 1 किलोचे पॅकिंग करून ठेवतो असे डायरेक्ट.
पॅकिंग करून फिल करतात. अच्छा, आणि मग ते छोटे पाकिटं पण भेटतात का तुमचे?
हां, छोटे बी 100 ग्रामच्या वर पॅकेट असतात, 200 ग्रामच्या वर पॅकेट असतात.
100 अच्छा असतात का?
पाहिजे तशी ऑर्डर तुम्हाला सगळे बनवून देतो, कारण की आमच्याकडे कंपनीत सगळे मशिनरी आहेत आमचे.
अच्छा अच्छा.
हां,
हां, इथे बिझनेस करू शकता तुम्ही. हे बघा, हे रांगोळी बघू शकता, हे सगळ्या कलरच्या रांगोळ्या आहेत आपल्याला इथे बघायला भेटतात. पंत्या पण आहे त्यांच्याकडे भेटतात, वेगवेगळे डिझाईनचे पंत्या आहेत इकडे.
त्यांच्या छोट्या
कलरचे पण आहेत पण त्या रिटेलमध्ये 40 रुपये डझन विकतो आम्ही आणि होलसेल घ्यायला गेलं तर आम्ही शेकड्याने वगैरे देतो.
कलरच्या पण आहेत. हां,
आम्ही बॉक्सच्या हिशोबाने आम्ही देतो. मग त्यांचे
बॉक्सच्या हिशोबाने. अच्छा, तरी पण काय रेटने असेल?
हे होलसेलवाल्यांना कमी असतो जरा रेट.
अच्छा, तरी पण 25 रुपयांनी होलसेल.
होलसेल रुपये 25ला पॅकेट असतो हा आणि रिटेलमध्ये आम्ही 40ला विकतो.
अच्छा, 40ला विकतात. ओके.
हे सगळं आमचं सगळं
तरी पण किती बल्कमध्ये घ्यायला लागतात?
असं काय नाही, किती घेऊ शकतो माणूस. नवीन बिझनेस चालू करतो कोणी 2-5 2-5 असे जसे घेत देतो आम्ही, असं काय नाही.
अच्छा, Okay okay.
बिझनेस करू शकता.
आणि हे कसं?
एक मिनिट. हे रांगोळींचे साचे आहेत.
हां.
हे 700 रुपयाला पॅकेट आहे.
700 रुपयाला.
हां, याच्यात हां 100 असतात त्याच्यामध्ये.
अच्छा, मीडियम साईज. 100 असतात.
हां, हे 600 रुपयाला पॅकेट आहे.
अच्छा. 600 रुपयाला.
हां, हे 100 माझ्यामध्ये, हे 50 असतात आपल्याला.
अच्छा.
हे 50चे का 100चे आहे पॅकेट? हा पॅकेट आहे 100चा.
आणि हे वाले?
हे हां, याच्यात लिहिलं नाही का रे?
मोठेवाले? 750 रुपयाला.
हां, 25.
हे वाले अख्खे ना?
हां, 750ला 25 जाळ्या असतात.
25. ओके.
होलसेलचा भाव आहे.
ओके.
रिटेलचा आमचा वेगळा असतो.
ओके. हे छोटेवाले.
हां, हे छोटेवाले 4.5, हां, 450ला 4, 4.5 रुपयाला पडतो त्यांना एक.
हे 450ला.
अलग डिझाईन सगळे असतात त्याच्यात, डिझाईन सगळे अलग असतात त्याच्यात.
हां, जाळ्या डिझाईन सगळे वेगवेगळे असतात सगळे, प्रत्येकाचे वेगवेगळे डिझाईन असतात.
अच्छा. आणि हे कितीला?
हे ते आता हे दाखवले हेच, हे 700 रुपयाला हे असतं पॅकेट.
अच्छा, हेच आहे का? 700 रुपयाला.
हां, ते प्राईस असतं.
ओके. ओके.
असे रिटेलमध्ये 10 रुपयाला विकतो आणि होलसेल असेल तर 7 रुपये.
7 रुपयाने.
हां, एक पीस असा.
ओके.
हे म्हणजे 80 रुपयाला पॅकेट पडला तुम्हाला, 8 रुपयाला पडला.
अच्छा.
हां, 80 रुपयाला पॅकेट म्हणजे 8 रुपयाला पडला एक तुम्हाला.
अच्छा. तो कुठले पण ना?
हां, कुठलाही घ्या ना तुम्ही.
अच्छा.
आणि हे 20 रुपयाला असा 20 रुपये 15 रुपये म्हणजे असं होलसेल आपल्याला विकला तर 15 रुपये पडतो त्यांना.
20 रुपये.
150 रुपयाला हा पॅकेट. हा, एका ह्याच्यामध्ये 10 असतात.
अच्छा. 10 असतात का? अच्छा अच्छा. आणि हे वाले लक्ष्मीचे पावले वगैरे?
हां, हे पावलं आहेत.
हां.
हे 12 रुपयाला पॅकेट आहे. मोठे पावलं आहेत.
अच्छा. हां.
याच्यापेक्षा छोटे पावलं आहेत 10 रुपयाला येतात. हे छोटे पावलं कुठे आहेत रे?
हे छोटे आहेत ना?
हां, हे छोटे पावलं आहेत.
अच्छा.
हे छोटे आहेत, हे मोठे आहेत.
अच्छा.
हे 10 रुपये, हे 12 रुपये.
12 रुपये.
आणि ती पावलं लक्ष्मीची
ओके.
म्हणजे अख्खा पॅकेट येतो असा, हा अखंड पॅकेट येतो.
हां.
10 रुपये जोडी.
अच्छा.
एक मिनिट, हां, हे असं पॅकेट येतं.
जोडी म्हणजे दोन ना?
अच्छा, ह्याच्या 10 असतात.
हां, एका पॅकेटमध्ये 10 असतात.
ओके.
आणि पट्टी
आणि हे वाले?
हे पण असं 70 रुपयाचं पॅकेट आहे हा
15ला एक.
70 रुपयाला.
होलसेलमध्ये.
ओके.
एका ह्याच्यामध्ये 10 असतात.
10 असतात. ओके. हे सगळे हेच ना, तेच रेटमध्ये आहेत ना हे सगळे?
हो हो, तेच ते तेच म्हणजे 2-5 रुपये इकडे तिकडे असतात तेवढंच आहे.
ओके. अच्छा. आणि हे उंबरपट्टीला लावायचं ना?
हा, उंबरपट्टी हे आम्ही होलसेलनी 8 रुपयाला विकतो.
8 8 रुपयाला.
हां, आणि रिटेलनी 15 रुपये.
ओके. आणि हे वाले मोठे?
हे आहे ना आपले, एक मिनिट, डिझाईनवाले आहेत.
हां.
हे 200ला
5 भेटणार.
5, म्हणजे 40 रुपयाला पडतो 3Dमध्ये.
ओके. अच्छा, कोणता पण घेतला तर ना? हे छोटेवाले कमी असतील ना?
हां, हे कमी व्हायला, ते छोट्याला कमी असतात.
अच्छा.
एक मिनिट.
अच्छा, 150 10 असतात का?
हे 150ला 10 असतात. हां, हे पण 3Dमध्ये आहेत.
अच्छा अच्छा. ओके.
हे पण 3Dवाले आहेत आणि साधेवाले ते कमी असतात एकदम.
ओके.
हे सगळे 3Dवाले आहेत आणि साधेवाले आहेत ते कुठे दाखवा साधेवाले.
हां, 3Dमध्ये आणि साध्यामध्ये बघा फरक बघा.
आता हा 40 रुपयाला पॅकेट अखंड आहे.
40 रुपयाला अखंड 10 असतात का?
हा 10 असतात त्याच्यामध्ये.
अच्छा.
हे आता होलसेलमध्ये आम्ही 40 रुपयाला देतो हा 10 वाले.
ओके.
मग तुम्ही रिटेलला 10 रुपयाला विकलात तरी चालतं.
ओके. हे आता कंदीलच्या सेक्शनमध्ये आपण आहे. यांच्याकडे कंदील पण भेटतात. काय हे कंदीलचे रेट काय आहे मोठ्यापासून छोट्यापर्यंत?
आपण लहान आपला 100 रुपये 50 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे कंदील.
ओके.
आणि हे लहान लहान कंदील पहिले 6 आहेत, 80 रुपयाला आम्ही देतो रिटेलमध्ये आणि होलसेल कमी भावात देतो अजून मी.
हां. अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
हे रिटेलमध्ये 80 रुपये पॅकेट आहे 6, आणि होलसेल घ्यायला आले तर त्यांना थोडं रेट हे करून देतो आम्ही कमी.
ओके. कमी करून देणार.
आता हे 80 रुपयामध्ये अख्खा एक डझन असतो हे रांगोळी.
एक डझन 80 रुपयाला.
हां, 80 रुपयाला.
अच्छा.
आणि होलसेलवर घ्यायला आले तर आम्ही कमी करून देतो त्यांना असं.
हां. ओके. हे ह्याच्यामध्ये किती असतील तरी?
हे आता हे 12-12 कंदील असतात त्याचे एक.
12?
12चा पूर्ण सेट आहे.
हा 12चा पूर्ण सेट आहे.
ओके.
हे पण पीस घ्या.
हे पूर्ण.
हे असं होलसेलमध्ये घ्यायला लागतं का पूर्ण?
हां, होलसेल असं काय नाही, आम्ही तुम्ही जेवढे डझन मागाल तेवढे तेवढे पण देतो. कोणी अख्खे असे बॉक्समध्ये पण देतो आपण.
अच्छा, अच्छा. Okay, okay.
हे पण तिकडे बाळा छोटेवाले
हे छोटेवाले. हे पण बघू शकता तुम्ही इकडे कंदील, इथे वेगवेगळे डिझाईनचे कंदील आहेत. आहेत वाटतं.
हां, हे प्लास्टिकचे कंदील आहेत.
अच्छा.
काय अजून कुठले कुठले कंदील व्हरायटीज काढले का ते? आपल्याकडे आहे 100, 150, 200, 250, 300 असे रेंज आहेत सगळ्यांचे.
अच्छा.
हां, हे रिटेल भाव आहेत. होलसेलवाल्यांना थोडा कमी होऊन.
कमी करून भेटतात.
हां,
अच्छा, अच्छा. चालेल. तर बघा यांच्याकडे वेगवेगळे तऱ्हेचे कंदील आहेत इकडे. तर व्हिजिट करा इकडे, नक्की व्हिजिट करा.
जे पॅकेट असतात अवेलेबल असतात, आम्ही देतो. कोणी वाटण्यासाठी घेतात, म्हणजे काय गिफ्ट वगैरे देण्यासाठी घेतात.
अच्छा, अच्छा. 100 ग्रॅमचे ना?
हां, 100 ग्राम, 100, 200, अर्धा किलो, जशी पाहिजे तशी तुम्हाला पॅकिंग करून देणार आम्ही.
200 ग्रॅमचे पण भेटत असतील ना? अच्छा, अच्छा. ओके.
किती ग्रॅम सांगाल तुम्ही देतो, कामं देतो.
ओके. अच्छा.
आणि यांच्या आशीर्वादाने आज आम्ही एवढं करतो पहिल्यापासून.
Okay, okay.
त्यांचा आम्हाला जाम सहकार्य असतो, सपोर्ट असतो फुल.
सपोर्ट आहे. ओके.
आणि कुठे फायनान्सरी बी कुठे प्रॉब्लेम आला, काही आलं तर ते आम्हाला मदत करतात सगळ्या गोष्टी.
अच्छा, अच्छा. सपोर्ट करतात. ओके.
हां, आणि आम्ही याच्यापासून कसं इथे लोकांना रोजगार निर्माण होतो म्हणून आम्ही बिझनेस आणखी वाढवत आहोत.
ओके.
हां, आणि हे कंदील बिंदीलचं सगळं मटेरियल आम्ही आणून स्वतः आम्ही कटिंग करून आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी रोजगार देतो आम्ही लोकांना.
ओके.
या याच्यामुळे रोजगार पण निर्माण होतो.
तर असा होता आजचा ब्लॉग. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुर्तास धन्यवाद.